पवन सुत हनुमान, शांती ब्रह्म एकनाथ गोपाळ बाबा महाराज की, सब संतन की जय. चला.
जेवी गुळा माझी दगड, दिसे गुळाची सारिका गोड, तोंडी घालिता अवघड, करीत उपाड दातांचा.
आता हृदया फुले चौफाळोनी भले वरी भवसौ पावले श्री गुरूंची असो. या न्यायाप्रमाणे गोपाळ बाबांना नमस्कार करून कथेचं अनुसंधान असं आहे. जसं गुळात एखादा खडा असतो, खडा टाकल्याच्या नंतर तो गुळासारखा दिसतो, दिसतच नाही माणसाला. कसा दिसतो? गुळासारखा. आणि तो जर वळकू आला आणि दिसला, दिसण्यातले फरक आहेत. वळकू यावा पाहिजे, वळकू नाही आला म्हणजे दिसला नाही. मग तोंडात घातल्याच्या नंतर बरोबर दाताला लागला की दाताला बी कळतो आणि खाड्याला बी कळतं हे काय ते, असं कळायला पाहिजे बरं का. नाही जर कळलं तर मग काही उपयोग नाही त्याच्यामध्ये. भानगडी अशा आहेत, पण ते कळावाच मला असं मानताला वाटतंय. असा काय कळावा, आपण कोण्या जन्माला आलो, किती आश्रम झालेत आपले, किती आश्रमापासून आपण आपलं सार्थक करायचं हे कळायला पाहिजे, असं वानरांचं म्हणणं आहे. आणि त्या ठिकाणी तो रावण आता यज्ञ करायला बसलेला आहे. रावणाला असं वाटतं या की आता आपण यज्ञ केल्याच्या नंतर भगवान शंकराचा तो आज्ञाधारक आहे आणि त्याला भगवान शंकरांनीच परवानगी दिलेली, म्हणजे त्यांचं वरदान आहे. आणि ते यज्ञ पार पडल्याच्या नंतर आपलं निश्चित काम होईल, आपण या सर्व दुश्मनाला मारतो असं त्याच्या मनात आहे.
अथवा आंब्याच्या पोटी असं तिरसाची कोटी, त्याही माझी अति संकटी, असे गाठी अति निबर.
हो, आता त्याने आंब्याचं उदाहरण दिलं, म्हणले आंब्याचा जर विचार केला तर किती आंबे आहेत, एका प्रकारचे आंबे आहेत का? नाही. तुका म्हणे जैन, तुका म्हणे जैन तीन प्रकाराचे प्रमाण चुकलंय माझ्याकडून. हा, नाही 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 तसं बी नाही, ते माझ्या लक्षात याय नाही. असे किती प्रकाराचे आहेत. आता जर आपल्या ह्याचा जर विचार केला तर आपल्या इतक्या माणसामध्ये यांचे आपले सर्वांचे एक तत्व आहे का? नाही, प्रत्येकाचं तत्व वेगळं वेगळं, आणि प्रत्येकाचं तत्व वेगळं आहे म्हणूनच जुटत नाहीत आपले लक्षणं, आणि म्हणूनच आपण पूर्ण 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 त्याला जात नाही. त्याचं कारण ते, कारण आपणच आपले पाय मागं वाढायचे काम करतो. आपल्यातला एखादा पुढे जायचं असू द्या, त्याला बरोबर मागं वाढायचं काम करतो. एक बार काय झालं, आपल्या भारताची ना अमेरिकेची स्पर्धा लागली. भारताचे त्याने आपले एक त्यांनी त्यांचे एक पारलं, त्याने एक डबा एवढा घेतला आणि ह्याने एक एवढा डबा घेतला. आपले नारंगी खेकडे त्याच्यात हिरवे हिरवे हे आणि त्यांचे नारंगी खेकडे मध्ये टाकले. म्हणले बघा आता तुमचं ना आमचं कसं आहे ते. म्हणले अमेरिकेचे खेकड्यानं काय केलं, उडी उडी मारली आणि वर येऊन बसला. खालच्याला वरी घेऊन वरी घेतलं आणि पायर सोडलं. आपल्या खेकड्यानं काय केलं, वरी उडी मारली की खाल्ल्यानं त्याचा पाय धरला आणि खाली ओढलं. हे अशा भानगडी. तसं आपल्या वानरायला झालंय म्हणले आपल्याला काय कळलंच नाही या देवाचं वरदान कसं काय. अरे आपण अगोदर देवाला विचारायला पाहिजे, आपल्या गुरुला विचारायला पाहिजे. आपले गुरु कोण आहेत? हनुमानजी. नंतर त्याच्याकडे जायला पाहिजे. त्याच्याकडे जर आपण असं गेलो तर आपला निभाव लागन का नाही? बरं तो काय बाबा काय कच्चा आहे का, साधा गिरायक आहे का? आणि ते कळलंय ते आता वानरायला. आणि कळल्यामुळं आता त्या रावणाचा विषय पुढे सुरू झालेला आहे.
तेवी कर्म रावणाचे बाह्यवरण आनंदाचे, अंतरी भाव कपटाचे घोर त्याचे आवरण.
कळायला पाहिजे, रावणाला कळलं नाही तसं अंतकरण रावणाचं झालेलं आहे. बाह्यवरण, बाहेरून आनंद आहे महाराज, अंतकरणातून आनंद आहे पण बाहेरून कळतच नाही. मला वाटतं याला जर कळलं असतं का हा देव आहे आणि हे लक्ष्मी आहे आणि ह्यांच्या नादी लागण्यासारखं नाही. नादी लागा गड्या, पण आपल्याला लागणाऱ्या सारख्याच्या लागा व कोणाच्या बी नादी लागून वाटोळ करून घेण्यात काही उपयोग नाही. कारण कसं आहे, रामायण ऐकल्याच्या नंतर आपल्याला बी कळतंय की आपण कोणाच्या नादी लागायचंय, कसल्याच्या नादी लागावा, परपंचापासून जन्माल्यापासून कसं चालायचं ते रामायण शिकवते. तेच रावणाला कळलं नाही. कळलं नाही का? खरं सांगा आता, रावण काही कच्चा होता का? ज्याने वेदाचे खंड केले म्हणजे काय? काही महाराजांचं मी ऐकलं, मला काही त्यांच्यावर असा दिवेस करून बोलायचं नाही, पण ते म्हणले तुकडे तुकडे केले वेदाचे सुद्धा. नाही दादा, त्याचा जर पाहिलं बरं का तर संस्कृत मधून ते वेद असतात आणि संस्कृत मध्ये असल्याच्या नंतर एकच अर्ध्या ववीचा तुकडा असतो. पाव विराम, अर्धा विराम, पाऊन विराम, फुल विराम मध्ये काहीतरी शब्द असतात आणि ती जोड करता येत नाही कुठून कुठवर शब्दाची, ती जोड करायचं काम रावणाने केलं. कच्चा आहे का? मग कळला नाही का त्याला? अरे वेदांना तर दावून दिला अशा भक्तायला. आणि रावण जर पाहिलं तर महादेवाच्या गणातला पहिला रावणच गण आहे महाराज, महादेवाचा शिष्य आहे तो. कळत नाही का? कळलंय. मग हे सोंगा कशामुळं? तुमच्यामुळं.
समजामुळे का अज्ञानात आहेत तुम्ही, म्हणून पुढचे तुम्हाला अज्ञान दिसते, म्हणून तुम्हाला समजायला संपवायचे हे कुणालाच ऐकणार नाही. ऐकतील का हे? ऐकणार नाही. म्हणून अज्ञान घ्यायचं काम केलं रावणाने, हितो हितो ह्या टेपला आलेला आहे.
अहं सुखी आनंद घन ऐसे जेते स्फुरे स्फुरण ते जाणावे अभिमान जन्ये तेने हरिगण मोही जेती.
अहंकारे नाडीला तुका म्हणे वाया गेला. ज्यांने ज्यांने अहंकारालाच आलिंगन दिलंय जीवनभर निघत नाही दादा त्यांच्यातलं, किती बी प्रयत्न करा तुम्ही. मग रावणातलं निघलंच नाही ना, कळून सुद्धा काही उपयोग झाला का? देवाला ओळखलं पण ओळखून काही उपयोग व्हायला पाहिजे ना, उपयोग काहीच झाला नाही. आणि म्हणून त्याच्यावर रामायणाची स्थिती आहे. मला वाटतं रामायण केलेल्या गावामधल्या त्या लोकांना ज्ञान शिकवायची काही गरज लागत नसन, धर्म शिकवायची गरज लागत नसन का? लागत असं नो? अजिबात लागत नसन. महिलांना सुद्धा धर्म शिकवायची गरज लागतच नसन. का? कारण सीतेची कथा त्याने बालकांडापासून ऐका सुरू केली ना, सीतामाई किती सेवा करतात, आपण कसं राहायचंय कसं वागायचंय, म्हणून त्यांना शिकवायची काही गरज नाही. अशी रावणाची अवस्था झालेली आहे.
तो ते निष्ठा सावध छेदोनी अंश यांचे बांध पावले ते अगाध बोध आहारावन कंद छेदावया.
असं एवढा विचार वानराने केला आणि त्यांच्या लक्षात आले, अरे हो आपण चुकलोत की काय. चूक लक्षात आल्यावर मग मात्र कळालं म्हणावं लागन. थोडे माणसं होते बेचैन, अवस्था बेचैन होत असती, कारण अरे मगापासून आमचा विषय चालला, मी बाजूलाच बोलायला लागलोय आणि माझ्यापेक्षा मोठे मोठे पांडित्य प्राप्त झालेले काशीत जाऊन आणि ते समोर बसलेले, त्यांच्या समोर चुकलो, अरे वा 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 वा, टेजवर सुद्धा नाही यायला पाहिजे नाही का, असं वाटतं त्या माणसाला. पुन्हा तसं वानरायला कळून आली चुक आपली ना, आता ध्यानात आले म्हणले अरे वा भगवंताने कृपा केली, आणि त्याने कृपा केल्यावर तर काय कमी पडतो, कोणा काहीच नाही. कृपा कटाक्षाने आलेले आणि आपुल्या पदी बैसविले. चला.
दृष्टी देखताची रावण सरसावले वानर गण ग्रती खवळे हुताशन तेवी वानर गण खवळले.
यज्ञाला सुरुवात केलेली तिथपर्यंत वानराचा प्रवेश झालाय आणि रावणाला समोर पाहिलं, पाहिल्याच्या नंतर यज्ञ करीत असताना जसं तुपाचं सिंचन करावं कुंडामध्ये भाडकून भडकत, आणि रावणाला पाहिल्यावर तेवढा राग वानराला आलेला आहे, खवळले आणि काय करू लागले.
माता वाहोनी पुच्चटी प्रवेशले यज्ञवाटी, रावण देखो निया दृष्टी, दोन्ही मुष्टी वळियल्या.
रावणाला पाहिल्याबरोबर तर आपली शेपटी असं वरती करायचं काम केलं, धावून जवळ जवळ गेले आणि असा मोठी बुक्क्या वळायचं काम केलं. असं बुक्क्या का, एक बुक्की मारल्याच्या नंतर ह्याचा खलास करू. मनात भावना काय आहेत बघा आधी, याला खलास करू एका बुक्कीनं, अशी भावना आहे. बरं रावण काय एवढा सोपं नाही बरं का, एका बुक्कीत वानराला खलास व्हायजोगी व्यक्ती नाही येते. पण भावना कोणाच्या जीवावर? भगवंताच्या जीवावर. मग मन केवढं तसं परिपक्व होत असतं या, आणि परिपक्व झालं रे झालं की माणसाला तशी अवस्था बनत असती. बोला.
कवळले वानर कटक कुंड विजविती एक, प्रणीता पात्री भरिले उदक, ते कुंडी निशेष रिचविले.
हो, आता रावणाने असणारे केवढे असणारे साहित्य होम करायला, पाण्याचे मोठे मोठे असे 2-3 कुंड भरलेले आहेत, फुलाचे आणलेले, तांदूळ आणलेले, अमुक गुलाल आणलेला आहे, काय जे लागन ते असणारं साहित्य आणलेलं आहे. पण रावणाच्या यज्ञाचा जर विचार केला तर असला यज्ञ नव्हता बरं का रावणाचा, अभिचारी यज्ञ. म्हणजे त्याला जर आणायचं म्हणलं तर वाईट वस्तू समजा आणायच्या, चिमणीपासून बऱ्याच काही मडे, काहीतरी मेलेले लोक, त्यांचं मांस, वटवागोळा हे असला आणायचं आणि तसला व्याभिचार यज्ञ करून त्याच्यातून साधना काढायची आणि साधना काढून पुढच्याची कड लावायची. असे ह्या राक्षसांचे यज्ञ आहेत महाराज. मगवाची कोणतरी सांगितलं ना, ते म्हणले ते छावछावीवर काहीतरी बोलले ना, मग ते त्यांचं कोणते काम आहे तेच काम आहेत ना, तसले अघोरी काम. असा रावणाचा खेळ आहे. वानर जवळ गेले आणि ते जे असणारे ते कुंडा विजवायचं काम करू राहिले, एवढं ते उचललं ना त्यांनी भांड आणि बाकून टाकलं ते ह्याच्यामध्ये. मग त्या टायमाला रावणाला दिसत नव्हतं का? योगासनावर बसलेला असतो त्या टायमाला मंत्र म्हणत असताना, आणि डोळे झाकून मंत्र म्हणायचा म्हणजे चुकत नसतो, बिनचूक येतो. डोळे उघडे ठेवून जर असं बोललं का मंत्र म्हणताना तर कुठंतरी चुकत असतं, अनुसार दीर्घ उकार असं कुठंतरी चुकत, आणि चुकल्यावर मग ते मंत्र काम करीत नाही. मग तुकाराम महाराज म्हणतात जरी मंत्र चळे थोडा आणि तरी धडची होये वेडा. ज्ञानेश्वरी वाचत असताना जर बिनचूक वाचली आणि माळ गळ्यात असली तरच वाचावा, नाहीतर मग आपल्या कुलाचाराची कशी कळ लागायची आणि कशी लावायची ती त्याला ते कळत असतं. या बोला.
इद्मा बही परिस्तरण ते विकुरती वानर गण होम द्रवे भरिले भान घेऊनी गगनी उपरमती.
काय काय वस्तू मेन टाकायला जे आणल्या होत्या का त्या वस्तू ह्यांनी असं घेतल्या, उचलल्या, आकाश मार्गाने असं उड्डाण करायला सुरू केलं वानराने मेन वस्तू. आणि ते भगवान शंकराने मला वाटतं त्याला सांगितलं होतं की ह्या यज्ञामध्ये जर व्यत्यय आलं तर काम होणार नाही, आणि जर व्यत्यय नाही आलं, जर तुझा यज्ञ पूर्ण आहुती झाली, पूर्ण आहुती व्हायला पाहिजे महाराज, पूर्ण आहुती व्हायच्या आधी मध्ये जर व्यत्यय आलं तर मग त्याच्या नादी लागू नये, नाही लागलेलं बरं, मग तो काम होणार नाही. मग काय होणार? खोटा उपटाणार, दुसरं काय होणार आहे पुन्हा. कारण यज्ञामधून आपल्याला आशीर्वाद प्राप्त व्हायला पाहिजे आणि व्यत्यय आल्याच्या नंतर दोष लागत असतो, म्हणून खोटा उपटायला वेळ लागत नाही असं सांगितलेलं होतं.
रावण निज कार्यार्थी सावधान अहोरात्री आवरोनी बाह्यव्रती श्रीराम घाती मंत्र जपे.
रावण असणारा रात्रंदिवस सावधान आहे महाराज, इंद्रियावर ताबा केलेला आहे. इंद्रियावर ताबा केलेले मला वाटतं ते फसतच नाही. कसं काय? हनुमानजींनी ताबा केला, खेळ्या माझे हनुम्या न पडे काम व्यसनी रे, कामाची नाही ते क्रोधाची कायचा आणि मग ते भांडण कैसे रे. अशा असं ह्यानं ताब्यात घेतल्यात इंद्रिय, पण काय करायला वाईट काम करण्याकरता ताब्यात घेतलेले इथं. आणि मंत्र मात्र तंतु तंत्र म्हणतो, ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गुदेवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आणि लगेच ओम नमः स्वाहा, ओम नमः स्वाहा म्हणलं की लगेच टाकलं पाहिजे मध्ये. तो ओम नमः स्वाहा म्हणून गेला आणि पुन्हा टाकलं काही कालांतराने, प्रसन्न होत नाही महाराज, भानगड अशी असते. असं त्याने आपले मंत्र व्यक्त आणि यज्ञाची आहुती टाकायला सुरू केलेली आहे.
ओदावया राम सौमित्र मंत्र जपता वेग्र मंत्र देवता भयातुर सोय विचार करीतसे.
रामाला मारायचे आणि रामाच्या नावानं मंत्र टाकायला लागले ना आहुती टाकायला लागले. या आता ह्या होमाची अवस्था बघा कशी उद्ध्वस्त केलाय, ह्याच्यामध्ये व्यत्यय आलाय, म्हणून त्या यज्ञ देवताला एकदम राग आलाय रावणाचा. अरे तो रामाच्या नावानं मंत्र टाकायला लागला मारायचंय म्हणून, आणि इथं तर यज्ञ तर उद्ध्वस्त करून टाकलाय, विझवून टाकलाय, रामाला मारायचंय कसं? मग क्रोध व्यक्त झाली ती यज्ञ देवता, लाल डोळे केले आणि काय म्हणून धावून आली बघा.
मंत्राधीन माझी शक्ती जापकांची कार्यस्थिती, साधवया शीघ्रगती, जप करीती सावध.
हा अगोदर मंत्र म्हणायच्या अगोदर साधक काय करतात बर का, त्या मंत्राची जी शक्ती ना ती आपल्याला प्रसन्न झाली पाहिजे. आणि शक्ती प्रसन्न झाल्याच्या नंतर मग मंत्र प्रसिद्ध होत असतो, मंत्र पुढे काम करत असतो. अगोदर शक्ती समधी उडवायचं काम केलं महाराज. वानराने समजा यज्ञ विझवून टाकला. आता कशाच्या आधारानं त्याला प्राप्त करायचे, आधारच ठेवला नाही ना, असं म्हणून देवता रागवलेली आहे यज्ञ देवता. काय करू लागली?
भाग्यानुसार जाण मंत्र देवता प्रसन्न, रावणाचे विचित्र चिन्ह, श्री रघुनंदन वरदार्थ.
हो आता भाग्याचा उदयन ते हे जोडे मंत्राचे पाय, भाग्याचा उदयन ते हे जोडे यज्ञ, संत पाय नाही इथे, इथे यज्ञ जोडे, यज्ञ करायची वेळ आली ना. अरे हो भाग्य ह्याचं प्राप्त आहे बरं का भगवान शंकराच्या म्हणण्याप्रमाणे, पण देवता प्रसन्न होऊन समोर आल्याच्या नंतर हे रामाच्या नावानं लागलंय महाराज मंत्र टाकायला. अरे हो, मग देवतेला सुद्धा विचार करावा लागला की हे कोणाच्या नावानं करायला लागले. बापरे, मी तर प्रसन्न होऊन आले, पण हे कोणाच्या नावाचं चिंतन आहे, विचार करावा लागेल का नाही याच्यावर देवतेला सुद्धा. आणि तिथं वेळ प्रसंग पडला विचाराचा. बोला.
श्रीरामे जगाची उत्पत्ती, श्रीरामे जगाची स्थिती गती, जगाची निज विश्रांती, जाण निश्चिंती श्रीरामे.
त्या देवतेनं विचार केला, अरे श्रीराम कसा त्रिलोक्याचा मालक आहे, त्रिलोक्याचा जीवात्मा आहे, चैतन्य महाराज, आणि त्याच्याबद्दल हा वाईट वासना करतोय. जगाची असणारी स्थिती गती, चालण्याचा वेग, स्थिती कशी, बुद्धिमत्ता वरिष्ठ कोणाला कशी द्यायची. समजायला जर एक टोटल सारखी जर बुद्धी दिली असती तर तुम्ही आम्हाला नावं ठेवले असते का? अजिबात नाही महाराज. तसं तर मला तुमच्या चेहऱ्याकडे पाहिलं की मला ओळखू येतं, कारण ज्योतिषी शास्त्राचा अभ्यासकार आहे म्हणून प्रत्येक माणसाच्या चेहऱ्याकडे पाहिलं का मला तेव्हाच कळतं ह्याच्या मनात काय आलंय म्हणून, आहे का नाही? मग त्या देवतेला का नाही कळायचं? कळायला पाहिजे का नाही देवतेला? बरोबर त्याने ओळखून घेतला, अरे स्थितीगतीत जाणणारा असा याज्ञिक पुरुष आहे हा, आणि त्याला मारण्याचं चिंतन करतय. वाईट लक्षण आहेत महाराज. अशा लक्षणाच्या माणसाला प्रसन्न कसं व्हायचं आहे असा विचार करावा लागला. बोला.
मंत्र देवता समजता राम सामर्थ्ये सामर्थ्यवंता, कैसे नि होये त्यांच्या गाता मूर्ख तत्वता रावण.
मंत्रदेवतानं विचार केला, आमच्या पाठीशी शक्ती म्हणलं तर रामच आहे, राम सोडून दुसरं कोणी नाही. आम्हाला उत्पन्न करण्याची शक्ती कोण आहे? रामच आहे. आता तसं जर पाहिलं त्या जगताला निर्मिती करणारा कोण आहे? रामच आहे. अहो जाऊ द्या, हे सोडून द्या, जो यज्ञालाच बसलाय त्याला निर्मिती करणारा कोण आहे? रामच आहे का नाही? आणि त्या रामाला मारायचा विचार करते आणि त्याच्या नावानं मंत्र टाकायला लागले. राजा परीक्षितीच्या यज्ञामध्ये इंद्राच्या नावानं मंत्र टाकला ब्राह्मणाने, ते असं हलायला लागलं समजा, असं पूर्ण असं गडगडा गडगड. मंत्रातली शक्ती बघा कशी आहे. तसं या बाबाचं आसन हलणार आहे का? अजिबात हलणार नाही महाराज. म्हणून मंत्रानं विचार केला, आम्ही जर आम्हाला ज्यांनी उत्पन्न केलं, आम्हाला ज्यांनी निर्माण केलं आणि त्याच्याकडे धावून गेलो, आमचं काय होणार आहे? भस्मच, दुसरं काही होईल का? रांगोळी झाल्याशिवाय राहायची नाही. असा मंत्राला विचार करावा लागला.
राम जगाचे जीवन त्यांचे करिता हनन, भाग्ये विमुख झाले जाण सोये रावण मरेल.
हो, रामाचा विचार केला मंत्रदेवता म्हणते राम जगाचे जीवन आहे, राम जीवाचं चैतन्य आहे, राम सर्व जगताची सृष्टीचा आणि स्थितीगती असा राम आहे. आणि रामाकरता जर असा मंत्र टाकला तर राम कसा मरेल विचारच करावा लागला का नाही? रावण मूर्ख आहे, देवतेनं ठरवलं. अरे हो, मग अशा मूर्खाच्या नादी लागल्याच्या नंतर आपलं काय होणार आहे? म्हणून मला वाटतं काही मूर्ख बी असले बरं, कोणत्या बी तू ह्याच्यात जा, कोणत्या बी भागात जा, कुठल्या बी वेशात जा, तिथं मूर्ख चार दोन असते. तमाशात गेला तरी तिथं चार दोन शहाणे असते, मूर्ख असते. मग आपल्या वारकऱ्या सुद्धा, दिंडीत सुद्धा असतात का नाही? हे असे काही भाग आहेत बघा. म्हणून त्याच्याबद्दल त्या मंत्राला विचार करावा लागला. बोला.
अनेकांची असो गती रामामची जीवन शक्ती, केवी प्रवृत्तो त्याचे गाती लंकापती ब्रह्मलासे.
हो, अनेकाची गती असणारा राम आहे म्हणले, प्रत्येक जीवाची गती राम असा राम आहे. आमची असणारी स्थिती गती आमच्या चैतन्य शक्ती असणारा हा रामच आहे. आणि ह्या रावणानं ते संधान मांडायला सुरू केलेले. मूर्ख तर नसेल, कळलं का तुम्हाला? मंत्राला म्हणायचे बर का. मंत्राला जर हे कळलं तुम्हाला का नाही कळावा रावण मूर्ख आहे म्हणून? मग रावण मूर्ख आहे म्हणून कळला, मग रामायण कसं काय लावलं?
किती मोठा पेच आहे है का नाही? अशा मूर्खाचं रामायण लावून काय आपल्याला काय बनायचंय मग नेमकं? किती किती खाली गेल्याच्या नंतर कुठं जावं लागतंय बघा. आता रामायणाचे असे कुंकड कसं चलन रामायण काही सांग, अध्यात्मामध्ये शिरल्यावर फारच आहे, पण त्याचा आपण रामायण लावून ऐकल्याच्या नंतर त्याच्यासारखं वागायचं नाही म्हणून लावायचे नाही का? म्हणून भगवान रामचंद्र राजा रावणाला मारून अयोध्येत जाते, समजा सैन्याला वाट लावते आणि वाट लावून राज्यावर राज्य करते. त्या टायमाला तुमचे केस राखणाराला बर का, कुणाला बी बोलत नाही मी, ज्यांनी ज्यांनी राखलंय त्यांना. आणि त्याच्यानंतर तुमच्या गावात खाट खोट खाट खोट नंतर चालायला पाहिजे. एका गाडीवर आम्हाला एका साधकाने आणून सोडलं आणि इथं आल्याच्या नंतर गाडी उभी केली आणि म्हणतो महाराज मी तिकडे यायच्या लायकीचा नाही, मी इथं आलाच आहे पण खाली गेलेलो आहे. आणि म्हणलं मग तिकडे यायला काय झालं तुम्हाला? नाही म्हणला मी रात्रपासून खातो या. आणि बोलल्यावर अशी घाण आली त्याच्या तोंडाची. तिथून इथं आलो, हातपाय धुतले, गोमित्र अंगावर घेतलं आणि इथं बसलं, पण सनसना ताप आली राजा हो. गीतेचा वाचक माणूस आहे मी, रोजचे रोज 700 श्लोक वाचल्याशिवाय थोका सुद्धा गिळीत नाही, तात्विक माणूस आहे. इथं बसल्याच्या नंतर उलटेली चुकल जाईल इकडं तिकडं, चुकून तर देणार नाही गड्या हो, पण विसरून राहिलं, बुद्धिमत्तेनं नाही काम केलं तर त्याचा विचार वेगळा होईल. पुन्हा इथं येऊन बसलो आणि 4 वाव्या सांगितल्या महाराजांनी मला फक्त 6 वया दिल्या. पक्क ध्यानात असते आमच्या, म्हणूनच म्हणतोय मी तुमच्या चेहऱ्यावर मला भविष्यकार माणूस आहे, पाहिलं की ओळखू येतंय. उठलो असंच गेलोत मध्यंतरी, बाजूला गेलोत की लगेच ताप गेली, भगवंतानं मला पाहिल्यासारखं तयार केलं. भानगड कशी असते बघा सात्विकतेमध्ये, त्याला फार मोठी किंमत आहे. बोला.
निज मुळाते छेदून वृक्ष केवी राहे आपण, तुटल्या तळाचे जीवन वाचे मीन हे न घडे.
मंत्र म्हणताय, मंत्र विचार करायला लागलाय. झाडाच्या मुळ्या सर्व तोडून टाकल्या आणि झाडाला म्हणले असं उभं राहा. झाड कसं उभं राहणार आहे? सर्व सृष्टीचा अधिकारी पुरुष भगवान रामचंद्र आहे, त्यांच्या स्वद्याने. वेदामध्ये तर असं आलंय, ते म्हणताय करीन दृष्टी वाकोडी आणि पाडीन ब्रह्मांडाच्या उतरणी. ते म्हणताय मी जर अशी नजर फिरविली ना, ही पृथ्वी अशी गर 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 फिरवीन. बरं, पृथ्वी अशी गर गर जर फिरली तर पृथ्वीचं काय होईल?
नेमकं काय होईल? जसं कामधेनू गाईच्या कासातून दूध काढावं असं पाणीच होईल का नाही? आणि मग एवढ्या अधिकारी पुरुषाला जर मारायचं म्हणलं, आमची समजाची असणारी देवता आहे, आणि मारायचं म्हणल्यावर माझं काय होणार आहे? कोण विचार करतंय? मंत्र जो रावणाने टाकलेला मंत्र आहे ना, आणि तो विचार करतो, अरे उत्पत्तीच मला करायचं काम केलंय आणि त्या रामाकडे गेल्यावर मी राहील काय पुन्हा दुसऱ्याच्या अंगावर जायला अजिबात राहणार नाही. बोला.
श्रीराम जगाचा पिता, त्या प्रवर्तला पितृगाता, यासी द्यावया प्रायचित्ता, यांच्या घाता प्रवर्तावे.
अरे मंत्राला विचार करावा लागला. मंत्र बोलतो हो, मंत्र चलतो हो, कोणाचा? सात्विक त्याचा चलतो, असा कोणाचा बी चलत नाही महाराज, कोणाचा बी अजिबात चलू शकत नाही. पवित्रता पाहिजे, आपलं मुख सुद्धा शुद्ध झालं पाहिजे, तवा हरिपाठ म्हणायला अधिकार आहे. माझ्या गुरुनी मला गीता शिकताना मी गेलो, म्हणलं महाराज बाबा मला गीता शिकायची. म्हणले हरिपाठ पाठ आहे का तुला? म्हणलं नाही. हरिपाठ करून घे म्हणले आधी दुर्पदा सहित. म्हणलं बर. हरिपाठ केला पाठ. म्हणलं बाबा आता झाला हरिपाठ पाठ, मला त्याला द्या ना मला श्लोक. म्हणले आधी काकडा पाठ कर ना, खसून कसं बघा. काकडा पाठ केला, प्रमाण देत नाही याच्यात बरं का जास्त, माझ्या गुरुनच सांगितले फक्त कथेवर बोला, प्रमाण जास्त द्यायचे नाहीत. पाठ केल्याच्या नंतर 4 दिवस मला धरत राष्ट्र उवाच 700 श्लोक शिकायचे दादा, आणि 150 श्लोक विष्णू सहस्रनामाचे पाठ आहेत. पाठ मना म्हणला ते तर सुरू केलं तर 20 मिनिटं तुम्हाला इकडं तिकडं होऊ देणार नाही, आणि त्याच्यावर अनुसार बी चुकलं तरी काय तुम्ही शिक्षा करेन त्याला भोगायला तयार होईल. इतका तट्टीचा माणूस आहे, हट्टीचा, उगाच बोलत नाही. असं त्या मंत्रानं विचार करायला सुरू केलाय बाबा, याच्या जर नादी लागलं हे पुन्हा मंत्र शिल्लक कुणाला म्हणाय राहणार नाहीत, काय करावं बरं? हे तर साऱ्या जगाचा बाप आहे आणि बाप ह्याचा बी बाप आहे. अरे बापा करता अशी वाईट वासना कशामुळे या? थोडं बापावर तर तुम्हाला सांगतो. अरे रणभूमीमध्ये पांडवाचं सैन्य गेलं, बऱ्याच दिवस बघू नका कोणाकडे महाराज, इकडे तिकडे अजिबात बघू नका. तुम्हाला वाटतं हे लांब होईल म्हणून बघतात. मी तुम्हाला मागास सांगितलं, चेहऱ्याकडे बघितलं की मला कळतंय म्हणून सिनी. भीष्माचार्याला दुर्योधन दिशी गेला आणि म्हणू लागला, हो तुम्ही पांडवाची बाजू घेतात कशावरून? आणि आमच्या घातात लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. आणि पांडवाला तर सायजित ठेवून आमचं सैन्य मारायला लागला. रागाला महाराज भीष्माचार्याला म्हणले उद्याच्याला लगेच पण केला. सूर्य उगवल्यापासून सूर्य अस्त होईपर्यंत निष्पांडवी करून टाकी. बापरे, पणच करीत होतो महाराज हे सारखं पुन्हा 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 पुन्हा, नाही का? आता पुढचा भाग तुम्हाला नाही सांगत बसत, पण ही एक भीष्माचार्य यांचे पितामहा, चुलता म्हणजे बापच म्हणायचं काम आहे. बापाला जर असे पुरस्कार दिले तर किती चांगलं वाटत. आज बी जर पोरांनी जवळ येऊन बापाचे म्हणले काय केले आमच्या करता, पुरस्काराचे का नाही महाराज? आणि मग तसं हे मंत्र म्हणतंय, अरे हे तर बाप आहे आणि बापाला माराय करता साधना तयार करायला लागले, ह्याला कशा करता निर्मिती केली असेल विचार करावा लागेल का नाही महाराज ह्याचा? कोण म्हणतंय हे मंत्र म्हणायला लागले, अरे वा आमचा तर बाप आहेच, पण याचा कोणाचा जो टाकायला लागलाय त्याचा. अशा भानगडी होत असतात. बोला.
पितृघातका प्रायचित्त वेद बोलला देहांत, तोची साधवया कार्यार्थ करू घात रावणाचा.
वेदानं सांगितलं मंत्र म्हणतोय, आपल्याला वेदाच्या बाजूला जायचं नाहीये. वेदानं जे सांगितलंय ना कर्म धर्म त्याच्याप्रमाणे वागायचे. आणि वेद काय म्हणला? वेद म्हणला जे बापाच्या विरोधात गेले त्यांना जिवंत ठेवायचं नाही, अजिबात जिवंत ठेवायचं नाही, त्यांचा हाड सुद्धा दिसू द्यायचं नाही, हाड सुद्धा. बाप ही कोणती?
चला पुढील वाचक श्रमभाऊ नागरगोजे या 5 वया घ्या.
अशी ही असताना त्या मंत्रानं विचार केलाय वेदाच्या प्रमाणे करायचे. ह्यानी वेदने केलाय ना, ह्याला आपल्याला मारायला काही हरकत नाहीये. उलट काम करून ह्याला.